राहुरी फॅक्टरी येथील डिपॉल इंग्लिश मीडियम स्कूल लगत असलेल्या डिपॉल स्क्वेअर ग्रुपच्या वतीने सालाबादप्रमाणे या वर्षीही नाताळ फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे. आमदार हेमंत ओगले, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे, माजी सनदी अधिकारी दत्ता पाटील कडू, माजी नगरसेवक अजित चव्हाण, माजी नगरसेवक वैभव गिरमे, देवळाली प्रवरा सोसायटीचे संचालक सुधीर टिक्कल, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट समीन बागवान, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र त्रिभुवन, हॉटेल क्रांतीचे सर्वेसर्वा किशोर पंडित, आरपीआय नेवासा शहराध्यक्ष पप्पू इंगळे आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत नाताळ फेस्टिवलची सुरुवात झाली. यावेळी बोलताना आमदार हेमंत ओगले म्हणाले की, नाताळ सण हा संपूर्ण जगभरात शांततेने साजरा केला जातो. येशू ख्रिस्तांनी सर्व धर्म समभाव हा वाखाणण्याजोगा संदेश सर्वत्र दिला आहे. त्यांचे अनुयायीही हा संदेश आवर्जून पाळतात. यावेळी आमदार ओगले यांनी उपस्थितांना नाताळ सणाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी संजय मगर, रविकिरण फुलपगार, चैतन्य आल्हाट, विशाल खंडागळे, मोहसिन शेख, अल्ताफ इनामदार, Rajesh Sansare, Joseph George, doctor Bhawar, Rambhau Waghmare, Chandrakant Gore, Babu Kurshinkar, Priyank Phulpagar, Jinson Kurshinkar, Arsh Inamdar, Bharat Salve, Raju Vidhate आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार राजेंद्र साळवे यांनी केले तर आभार प्रतीक फुलपगार यांनी मानले. यावर्षी नाताळ फेस्टिवलच्या निमित्ताने विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून परिसरातील सर्व नागरिकांनी कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन डिपॉल स्क्वेअर ग्रुपचे अध्यक्ष प्रतीक फुलपगार यांनी केले आहे.
आज पंचवीस डिसेंबर सर्व ठिकाणी ख्रिस्त जन्मोत्सव हा सर्वकडे साजरा होत आहे. तर आज राहुरी फॅक्टरी या ठिकाणी, समर्थनगर या ठिकाणी डिपॉल स्क्वेअर या ग्रुपकडून आम्ही आज पंचवीस डिसेंबरपासून ते एकतीस तारखेपर्यंत सात दिवसीय ख्रिस्त जन्मोत्सव सेलिब्रेट करतो. तर आज पंचवीस डिसेंबर या रोजी ख्रिसमस रॅली का काढून या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर श्रीरामपूर विधानसभेचे आमदार माननीय हेमंत तात्या ओगले साहेब, तर त्यांनी हजेरी लावली. या प्रोग्रामसाठी माजी उपनगर अध्यक्ष देवळाली प्रवरा प्रकाशदादा संसारे हेही उपस्थित होते. या प्रसंगी श्रीरामपूर शहराचे सेंट झेवियरचे शिक्षक रवींद्र त्रिभुवन सर आणि सोशल वर्कर आहेत ते. त्यानंतर समीर बागवान सर, ॲडव्होकेट समीर बागवान सर हेही या प्रोग्रामला उपस्थित होते. या कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे, या सात दिवसामध्ये आम्ही धार्मिक प्रोग्राम तसेच कल्चरल प्रोग्राम जे असतील, सपोज सांस्कृतिक प्रोग्राम जे असतील, यामध्ये डान्स स्पर्धा असेल, ख्रिस्त जन्मोत्सवामुळे त्यामध्ये या या पंचवीस ते सात सात दिवसामध्ये पंचवीस ते एकतीस तारखेपर्यंत आम्ही हा गव्हाणीचा जो देखावा बनवला आहे बनवला आहे यासाठी एरियातील अ, भाविक देखावा बघण्यासाठी येतात आणि या अ, प्रोग्रामसाठी सात दिवसामध्ये आम्ही अ, डान्स स्पर्धा असेल, अ, भजन संध्या असेल, म्युझिकल चेअर असेल, महिलांचे विविध गेम्स असतील, पुरुषांचे विविध गेम्स असतील, असे प्रोग्राम्स आणि अ, स-
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी आशा संसारे, देवळाली प्रवरा.